बांधकाम सभापती पदाची माळ जे आहे ते पवन मुंडे यांच्या गळ्यामध्ये पडले. भाजपला 3, शिवसेना 1 आणि राष्ट्रवादीचा 1 असे निवड जी आहे ते झाली गेली. आणि त्यानंतर माझ्यासोबत बोलण्यासाठी पवनजी मुंडे आहेत. परळीमध्ये ज्यावेळेस निवडीचा कार्यक्रम नगरपालिकेमध्ये सुरू होता त्यावेळेस कुणाच्या गळ्यामध्ये कोणती सभापती पदाची माळ पडते याकडं परळीकरांचं लक्ष लागलं होतं आणि परळीच्या राजकारणाकडं महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ते केंद्रित झालेलं असतं. या निवडीनंतर माझ्यासोबत ते बोलण्यासाठी आहेत. या निवडीमध्ये मात्र आता भाजपचं पारडं या ठिकाणी जड पाहायला मिळतं.
सर्वप्रथम मी माझ्या नेत्या नामदार पंकजाताई मुंडे साहेब आणि धनंजय मुंडे साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर बांधकाम सभापती पदाची जिम्मेदारी दिली. तुम्ही आता जसं म्हटले की उपनगराध्यक्षपद जरी मिळालं नसेल तरी तुम्हाला हे बांधकाम सभापती मिळालं आणि हे चांगलं आहे. तर मी इथं सांगू इच्छितो,
उपनगराध्यक्ष पदाच्या त्या दरम्यान मात्र भाजपला हे पद मिळेल ही मोठी अपेक्षा जी होती, मात्र त्या दरम्यान एक वेगळं जे आहे ते निवड पाहायला मिळाली, ते राष्ट्रवादीच्या पारड्यामध्ये पद पडलं. मात्र तुम्ही त्याकडे कसं पाहता?
तर त्याकडे पाहायचं म्हणजे आमच्यासाठी आम्ही पंकजाताई साहेबांचे कार्यकर्ता ही सगळ्यात मोठी पदवी भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता घेऊन चालत असतो. आणि ताई आणि धनंजय मुंडे साहेबांनी जो निर्णय घेतला, ताईंनी आम्हाला जो आदेश दिला की आपल्याला यावर्षी उपनगराध्यक्षपद नाही मिळणार, थांबायचं आपल्याला, थांबलो. आमच्यासाठी कुठलं पद महत्त्वाचं नाही, आमच्यासाठी आमचा नेता, आमचं नेतृत्व आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते हेच पद आमच्यासाठी मोठं आहे.
खरं तर ज्यावेळेस या सभापती पदाच्या निवडी होत्या त्या अगोदर काही अशी चर्चा वगैरे बैठक वगैरे बसली होती तुमच्या महायुतीतील जे निवडून आलेले जे नगरसेवक आहेत यांची काही बैठक वगैरे बसली?
कसलीही बैठक नाही, अशी पद्धत आमच्याकडे चालत नाही. आमच्या नेतृत्वाचा आदेश आमच्याकडे सही सरसलामत असतो, त्यामुळे कसली बैठक होण्याचा काही प्रश्नच नाही. ताईसाहेबांनी सकाळी निवडी होण्याच्या पूर्वी आम्हाला सूचना केल्या की अमुक अमुक व्यक्तीने हे पदं घ्यायचे आहेत. त्या पद्धतीने आम्ही तिथं निवडणूक अधिकाऱ्याजवळ फॉर्म भरून दिले आणि ही पदं आम्हाला मिळाली.
पंकजाताईचा कॉल जे आहे ते कितीच्या दरम्यान आला होता आणि जे काही 3 म्हणजे सभापती पदाचे जे काही निवडीमध्ये नावं आलेत भाजपमधून, मात्र ते सकाळीच निश्चित झाले होते आणि कितीच्या दरम्यान निश्चित झाले?
सकाळी निवडणुकीचा प्रक्रिया चालू होण्याच्या पूर्वी एक 10 मिनिटं अगोदर आम्हाला ताईसाहेबांचा निरोप आला. या या व्यक्तींची नावं आपल्या भारतीय जनता पार्टीतर्फे मी या या पदासाठी निश्चित केलेली आहेत. गटनेता असल्याकारणानं ताईंचा निरोप माझ्याजवळ आला आणि त्यानंतर ताईंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही निवडणूक प्रक्रिया तिथं केली.
ताईंचा ज्यावेळेस कॉल आला मात्र ते अगोदर ज्यावेळेस ही निवडीची तारीख जी आहे ती निश्चित झाली होती त्या अगोदर म्हणजे असं प्रत्येकजण संभ्रमामध्ये होतो किंवा मला मिळतं का काही नाही आहे, कारण की तुम्ही देखील त्यामधले एक चांगले फोकसमधले चेहरे होतात, मात्र तुमच्या मनामध्ये देखील संभ्रम वगैरे होता?
नाही, मला संभ्रम असण्याचं काही कारण नाही. मी कुठली अपेक्षाही व्यक्त केली नव्हती. ताईसाहेबांना एवढाच मेसेज दिला होता की ताईसाहेब, उद्या निवडी आहेत आणि आपण आपल्या 10 नगरसेवकांमध्ये नावं सुचवावीत, इतकंच माझं आणि ताईसाहेबांचं संभाषण झालं होतं. आणि आमच्या पार्टीतले सगळेच कार्यकर्ते जे आहेत, सगळेच नगरसेवक आहेत, ते ताईसाहेबांवर निक्षून प्रेम करणारी माणसं आहेत. त्यामुळे कुणीही कुठली अभिलाषा न बाळगता आम्ही नेहमीच जो ताईसाहेब देतील तो आदेश आम्हाला सर्वसामान्य असतो.
खरं तर परळी म्हणलं की 12 ज्योतिर्लिंगापैकी एक देवस्थान जे आहे ते परळीमध्ये आहे आणि इथलं जे आहे ते बांधकामी सभापती पद तुम्हाला मिळाले. मात्र विकास कशा पद्धतीमध्ये करणार आहेत, नेमकं मुद्दे कोणकोणते फोकसमध्ये राहणार आहेत पहिल्यांदा?
आता परळी ज्योतिर्लिंगाचा विकास, महाकालचा जसा विकास झालेला आहे त्या धर्तीवर आता परळी वैद्यनाथाच्या दर्शनासाठी राज्यभरातून देशभरातून लोक येतात. येणाऱ्या काळामध्ये आम्ही, राज्य सरकारही आमचं आहे, आमच्या ताईसाहेब सरकारमध्ये मंत्री आहेत, धनंजय मुंडे साहेबां येणाऱ्या काळात मंत्री होणार आहेत. तर आम्ही भरघोस निधी आणून या मंदिराला देशभरामध्ये ज्या ज्या चांगल्या योजना मंदिरासाठी राबवल्या जात आहेत त्या योजना इथं आणून या मंदिरसाठी देशभरातून प्रत्येक गावातला माणूस एकदा का होईना त्यांनी परळीच्या वैद्यनाथाचं दर्शन घ्यायचंय असं स्वप्न त्यांनी पाहावं, इतकं सुंदर आम्ही परळीचं मंदिर आणि परळी शहराचं सुशोभीकरण आम्ही करणार आहोत.
हे जशा काही घडामोडी घडल्या आणि निकालही हाती आले, मात्र नगरपालिकेचा विकास जो आहे तो नगरसेवकाला बसण्यापासूनच या ठिकाणी सुरुवात झालाय. मात्र ती म्हणजे आतापर्यंत किती निधी जे आहे ते नगरपालिकेच्या वरती तो खर्च केलाय? आज बसण्याची व्यवस्था जी आहे ती खूप सुंदर पद्धतीने पाहायला मिळाली.
नाही, मागच्या 4 वर्षापासनं नगरपालिकेमध्ये प्रशासन होतं आणि त्यामुळं तिथं बसण्याची व्यवस्थाच नव्हती आणि कुणाचं लक्षही नव्हतं आणि अधिकाऱ्यांची काही चूक नाही, कारण त्यांना गरजच नव्हती, कोणी सदस्यच नव्हते. त्यामुळं मागच्या 4 वर्षापासून आणि त्याच्या अगोदरच्या 2-3 वर्षापासून हा भाग कुजून गेलेला होता आणि म्हणून आवश्यकता आहे. आज सभागृहामध्ये बसायचं असेल तर नगरपालिकातले जे नवनियुक्त नगरसेवक आहेत त्यांना व्यवस्थित आपल्या प्रश्नांची, शहराच्या प्रश्नांची मांडणी करता आली पाहिजे. त्याच्यामुळं असा काही वेगळा खर्च केलेला नाही. आता बसायला टेबल खुर्ची आणि वर एक लाईट लावला म्हणजे काय करोडो रुपये खर्च केलेला नाही. जो आवश्यक आहे तोच खर्च केलेला आहे.
बसण्याच्या व्यवस्थेमध्ये कुठंतरी मंत्री पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांचं देखील आता नगरपालिकेवरती खास लक्ष राहतंय असं तुम्हाला या ठिकाणी दिसून आलं.
100% येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आदरणीय ताईसाहेबांना, धनुभाऊंना आम्हाला महिन्याला रिपोर्ट कार्ड द्यायचं आहे की आम्ही ह्या शहरासाठी किती मिटिंग घेतल्या, काय कामं केली, कोणती कामं प्रलंबित आहेत, कोणत्या कामासाठी निधी आलेला आहे आणि कोणत्या कामासाठी निधीची आवश्यकता आहे, या सर्व गोष्टींचा येणाऱ्या काळात आम्ही रिपोर्ट कार्ड देणार आहोत. आणि नेत्यांना तर देणारच आहोत, पण शहरवासियांना सुद्धा कसं रिपोर्ट कार्ड देता येईल याच्यासाठी आमचा विचार विनिमय चालू आहे, जेणेकरून ट्रान्सपरंट कारभार या परळीनं मागच्या कोणत्याच 50 वर्षात नाही पाहिला असा ट्रान्सपरंट कारभार इथून पुढं परळीचा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि परळी शहर एवढं सुंदर बांधणार आहे आता 5 वर्षात की बाहेरची लोकं परळीसाठी ट्रिप काढून परळी पाहायला येतील, एवढं छान सुंदर स्वच्छ परळी बनवण्याचा मानस आमच्या नेतृत्वांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
खरं तर ज्यावेळेस हे निकाल हाती आले त्यानंतर परळीमध्ये खूप वेगळ्या घडामोडींना आहे ते वेग आलेला पाहायला मिळते. प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता मोहीम देखील नगरपालिकेच्या माध्यमातून राबवली जाते. नगरपालिकेमध्येही खूप मोठे बदल जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. मात्र तुमच्या नजरेमध्ये कोणकोणते फरक जे आहेत ते जाणून आल्याचं पाहायला मिळतंय? प्रशासकीय यंत्रणा आणि त्यानंतर ही लोकप्रतिनिधीची यंत्रणा.
तर प्रशासकीय यंत्रणेमध्ये कसं आहे, अधिकारी कुणाचं मनावर कोणता अधिकारी घेईल कोणता नाही घेणार आणि जनतेलाही कुणाला प्रश्न मांडावे हा प्रश्न होता. कारण काही नगरसेवक सांगायचे आमची पदं गेलीत बाबा, आम्ही नगरसेवक नाही आहेत, ते लक्ष देत नव्हते. ज्यांना पुढे उभं राहायचं नव्हतं, ज्यांना उभं राहायचं होतं ते लक्ष देत होते, तर त्यांचं प्रशासनातले अधिकारी ऐकत नव्हते. आता सर्व नगरसेवकांना त्यांचे अधिकार प्राप्त झालेले आहेत आणि सगळी तरुण मंडळी, खरं म्हणजे ह्या काउन्सिलमध्ये सगळेच पक्षाचे, मी फक्त आमच्या युतीचे म्हणत नाही, सगळे ठीक आहे, सगळे तरुण पिढी या ठिकाणी आलेली आहे, युतीची तर आहेच आहे आणि सगळ्यांना उत्साह आहे की आपल्याला काहीतरी चांगलं समाजासाठी योगदान द्यायचं आहे. मी यापूर्वी म्हटलं होतं की नगरसेवक पद हे जनतेची सेवा करण्याचं पद आहे, काही पैसे कमवण्याचं किंवा काही मिळवण्याचं नाही. त्यामुळं त्या उत्साहाने आज सर्वच आमच्या महायुतीतील कार्यकर्ते हे परळीच्या शहराच्या विकासासाठी आणि नेतृत्वाने दिलेल्या सूचनेनुसार हे आज काम करताना दिसत आहेत. आणि प्रत्येक वार्डात जर तुम्ही पाहायला गेलं तर आज शहरातला कुठल्याही वार्डात जा, तिथे तुम्हाला संपूर्ण विद्युत दिवे चालू दिसतील, तिथल्या नाल्यांची साफसफाई झालेली दिसेल. म्हणजे इथून पुढे नागरिकांना कुठली अडचण निर्माण होणार नाही असा या ठिकाणी मला विश्वास वाटतो.
बीडमध्ये ज्यावेळेस ह्या नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होत्या त्या दरम्यान पंकजा मुंडेंचं भाषणादरम्यानचं एक वक्तव्य आहे की नगरसेवकांनी देखील जनता दरबार घ्यावा, मात्र ते पंकजा मुंडेंना अपेक्षित आहे, मात्र त्या पद्धतीने सगळेजण काम करतील.
100% ताईसाहेबांची सूचना आमच्यासाठी म्हणजे सरसावज्ञ आहे. ताईसाहेबांनी आदेश दिला, आम्ही सुद्धा त्या पद्धतीनं दर 1 महिन्याला किंवा दर 2 महिन्याला आम्ही ती समस्या जाणून घेण्यासाठी अशा सभा घेण्याचा 100% प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शासनाचा निधी कसा पोचवून या परिसराचा विकास कशा पद्धतीने होईल. खूप योजना शासनाने दिलेल्या आहेत, घरकुलापासून ते संडास बाथरूमपर्यंत मिळवण्यापर्यंत त्या योजनांचा फायदा कसा घ्यायचा आहे आणि ते सर्वसामान्य माणसापर्यंत कसा पोचवायचा आहे याच्यासाठी आम्ही 100% कटिबद्ध राहू.
प्रामुख्यानं कोणते महत्त्वाचे 2-3 काम आहे जेणेकरून त्या कामावरती तुमचं जास्त फोकस राहणार? फक्त 3 काम.
आता परळी शहरात सर्वात अगोदर वैद्यनाथ मंदिराचा आम्ही विकास करू. याच्यापूर्वी पण माननीय ताईसाहेबांच्या माध्यमातून, धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून निधी आलेला आहे. त्या आलेल्या निधीला आणखीन गती देऊन वाढीव निधी आणून मंदिराचं सुशोभीकरण कसं करता येईल ते पहिला प्रश्न आहे. त्याच्यानंतर शहरामध्ये अतिक्रमणसुद्धा बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, जो की वैद्यनाथ मंदिरकडे मुख्य रस्ता गेलेला आहे वडरवाड्यातून आझाद चौक ते पोलीस स्टेशन, त्या रस्त्याच्याही एका साईडला अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण हटवून मोंढ्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळी शिस्त लागलेली नाही आहे. तर अशा गोष्टींना शिस्त लावून जिथं जिथं ज्या ज्या भागात रस्ते पोचलेले नाहीत त्या भागात रस्ते करून त्या भागाचं सक्षमीकरण करण्याचं काम आम्ही प्रायोरिटीने या काळात करणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न मात्र, या सभापतीच्या निवडीनंतर परळीकरांना नेमकं काय आव्हान करा?
माझं परळीकरांना एकच आवाहन आहे की नगर परिषद तुमच्या सेवेमध्ये कटिबद्ध आहे, परंतु तुम्हीसुद्धा एक नागरिक या नात्यानं आपण आपला शहर कसं सुंदर स्वच्छ ठेवता आलं पाहिजे किंवा पाण्याचा अपव्यय. आता मी माझं ऑब्झर्वेशन पाहतो, मी एक छोटासा सतरंजी आतरणारा कार्यकर्ता आहे, तिथून इथपर्यंत आलो आहे. तर मी ऑब्झर्व करायचो की एखाद्याला पाणी येतंय तर तो त्याच्या घरात पाणी भरणं झालं तरी तो बाथरूममध्ये सोडणार पाणी, मग ते बाथरूमचं पाणी वेस्टेज होणार, पण पुढच्या चार घरांना पाणी मिळत नसायचं. तर अशा गोष्टींची सुद्धा जनजागृती लोकांमध्ये झाली पाहिजे की सगळ्यांनाच मिळालं पाहिजे. किंवा एखाद्या गल्लीमध्ये एखाद्या वस्तीमध्ये नवीन रस्ता झाला आहे, रस्ता झाल्यावर लोकांना 24 ताससुद्धा वेळ नसतो त्याच्याहून न जाणे, त्याची सांभाळ करणे, तिथून लगेच मोटरसायकल घाल, गाडी घाल, त्यामुळे तो रस्ता खराब व्हायचा. रस्ता तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे जिथं रस्ता झाला त्या भागातील लोकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे की याचं वॉटरिंग कदाचित कॉन्ट्रॅक्टर पाणी द्यायला कमी झाला तर त्याचं वॉटरिंग आपण केलं पाहिजे, तो रस्ता आपण जपला पाहिजे. जर त्या त्या भागातील लोकांनी त्या विकास कामं जपली, त्या रस्त्याला वॉटरिंग केलं किंवा त्या नालीचा सांभाळ केला तर नक्कीच ती रस्तीसुद्धा चिरकाल टिकणारी असतील आणि ह्याच्यातून शहराच्याही विकासाला नक्कीच गती मिळेल.
धन्यवाद पवनजी मुंडे. खरं तर या दरम्यान या निवडीनंतर पवनजी मुंडे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आमदार धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांच्या दोन्हीच्या संगनमतांच्या माध्यमातूनच ह्या निवडी जे आहेत ते या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे या प्रतिक्रिया दरम्यान. मात्र आता महत्त्वाचे कोणकोणते कामं असणार आहेत, कोणत्या कामावरती या ज्यांच्यावर ही जिम्मेदारी सोपवली त्यांचं नेमकं कोणत्या कामावरती जास्त फोकस असणार आहे, या दरम्यानच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात. मात्र परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल जे आहेत ते प्रशासकीय यंत्रणेच्या नंतर ज्यावेळेस लोकप्रतिनिधीनं जो कारभार हाती घेतला त्यानंतर खूप बदल जे आहे ते पाहायला मिळत आहेत. नगरपालिकेमध्ये देखील खूप मोठा बदल जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? वार्डनिहाय जे आहे ते स्वच्छता मोहीम देखील मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. मात्र प्रमुख म्हणजे चांगल्या नेत्यांना जे आहे ते, जसं की आता पवनजी मुंडे यांना बांधकाम सभापती पद मिळाले, चांगल्या म्हणजे महत्त्वाच्या जिम्मेदार नेत्यांना जे आहे ती ही जिम्मेदारी मोठ्या प्रमाणामध्ये सोपवली असल्याचं देखील मंत्री पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. उपनगराध्यक्ष पदाची जिम्मेदारी जरी भाजपच्या वाटेला जरी नसली आली, मात्र आता जे सभापती पदाच्या निवडी झाली आहेत त्याच्यामध्ये मात्र भाजपचं पारडं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी जड असल्याचं देखील मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.